नमस्कार, जय श्रीराम. हे बघा मैत्रिणीनं, मला बऱ्याच जण व्हिडिओमध्ये विचारले की तुम्ही त्या एका कुंडीमध्ये झाड लावले ते कशाचं आहे, मनी प्लांट आहे का? तर हा मनी प्लांट नसून हे आपले खाऊचे पान आहे. ह्या पानाचे फायदे म्हणजे आपला सर्दी, खोकला किंवा देवघरात पूजेसाठी इमर्जन्सीमध्ये सुद्धा लागू शकते. तेव्हा आपल्याकडं भरपूर वेळ कमी असेल तेव्हा आपल्या पूजेसाठी कमी पडू नये म्हणून या पानाचाही आपण उपयोग करू शकतो. पण हे पानाची लागण कशी करावी, एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. ह्याची जी कांडी आहे ही तोडावी, याची गोल चुंबळ करावी आणि डब्यामध्ये रोवून द्यावी. ह्याचं परफेक्टली लागण झाली का कमीत कमी 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला हा परफेक्ट पानाचा कोंब येईल आणि आपल्या घरामध्ये जशी लक्ष्मी येत राहते तशीच ही पानाचा वेल फुलत राहील. जय श्रीराम.